ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
फेजिवडे माध्यमिक विद्यालयाचा स्तुत्य उपक्रम, हादगा गीतांमधून जोपासली जाते सलोख्याची संस्कृती. एक लिंबू झेलूबाई दोन लिंबू झेलू अशा पारंपरिक हादगा गीतांच्या सुरवटीने सध्या माध्यमिक विद्यालय फेजिवडीचा परिसर दुमदुमून गेला आहे. मौसमी पाऊस हादगा नक्षत्राने संपत असताना या काळात ग्रामीण भागात मुलींनी एकत्रित येत हादगा बसवण्याची आणि पारंपरिक गीते गाण्याची संस्कृती जपण्यासाठी फेजिवडे हायस्कूलने स्तुत्य उपक्रम राबवला आहे. या उपक्रमामुळे शाळेत विविधतेतून एकता जोपासण्याचा महत्त्वपूर्ण संदेश दिला जात आहे, ज्यामुळे पालक आणि गावकऱ्यांकडून शाळेचे विशेष कौतुक होत आहे. शाळेचे मुख्याध्यापक DS Erudkar आणि सहाय्यक शिक्षिका RR Niungare यांच्या संकल्पनेतून हा सांस्कृतिक उपक्रम दरवर्षी उत्साहाने राबवण्यात येतो. या उपक्रमात शाळेतील हिंदू, मुस्लिम, बौद्ध, धनगर अशा विविध समाजातील मुलींनी एकत्रित येऊन पारंपरिक पोशाखात आनंदात हादगेची गाणी गायली आणि फेर धरला. या उपक्रमाबद्दल बोलताना फेजिवडे गावच्या सरपंच प्रतिभा एकवडे यांनी शाळेचे तोंड भरून कौतुक केलं. हादगा गीतांच्या माध्यमातून संस्कृती आणि एकात्मतेचा वारसा जपण्याचा फेजिवडे माध्यमिक विद्यालयाचा हा प्रयत्न निश्चितच अभिमानास पात्र आहे. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.